Trimbakeshwar मध्ये गुंडांनी पत्रकारांना मारहाण केली आहे. गुंडांनी मारहाण केलेली आहे आणि यामध्ये 3 ते 4 पत्रकार जखमी झालेत. वाहन प्रवेशाची पावती घेणाऱ्यांनी ही मारहाण केली आहे. Zee 24 तासचे प्रतिनिधी योगेश खरे यांनाही मारहाण करण्यात आली आहे. आताची महत्त्वाची बातमी, Trimbakeshwar च्या शासकीय रुग्णालयामध्ये जखमींवर उपचार सुरू आहेत. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, Trimbakeshwar मध्ये गुंडांनी पत्रकारांना मारहाण केलेली आहे. यामध्ये 3 ते 4 पत्रकार जखमी झालेले आहेत. वाहन प्रवेशाची पावती घेणाऱ्यांनी ही मारहाण केलेली आहे. यामध्ये Zee 24 तासचे प्रतिनिधी योगेश खरे यांनाही मारहाण झालेली आहे आणि या सर्व जखमींवर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर या संदर्भात आपल्याशी फोनच्या माध्यमातून जोडले गेलेले आहेत आमचे Zee 24 तासचे प्रतिनिधी योगेश खरे. योगेश, आपण पाहतोय की तुम्हाला सगळ्या 3 ते 4 पत्रकारांना तुमच्यासह मारहाण झालेली आहे. कोण होते हे गावगुंड आणि तुम्ही पोलिसांमध्ये तक्रार केलेली आहे का?
पोलिसांमध्ये तक्रार करण्याचं काम चालू आहे. Trimbakeshwar शहरामध्ये ज्यावेळेस पर्यटक येतात त्यावेळेस त्यांच्याकडून प्रवेश कराच्या नावानं वसुली केली जाते. यासाठी अनेक गुंड मुलं त्या ठिकाणी तैनात केले जातात आणि या गुंड तैनात असलेल्या मुलांनीच आम्हाला मारहाण केलेली आहे. एकूणच या मुलांनी त्यांची सगळी 4-5, 5-7 मुलं बोलवली वेगवेगळ्या ठिकाणून आणि त्यातल्या त्यात एक जो किरण ताजने आमचा पुढारीचा पत्रकार आहे त्याला प्रचंड मारहाण या ठिकाणी झालेली आहे. मी धावत पळत पोलीस स्टेशनला गेलो आणि पोलीस स्टेशनमधून पोलिसांना घेऊन स्पॉटवर पोहोचलो. तो त्या सगळ्या पोलिसांनी त्या सर्व तोपर्यंत या सर्व लोकांना अटक केलेली होती, त्यांना ताब्यात घेतलेलं आहे आणि आता तपास काम जे आहे ते पोलीस स्टेशनमध्ये केलं जात आहे.
अगदी नेमकं हे प्रकरण काय झालेलं, कशासाठी त्यांनी तुम्हाला मारहाण केली, काय नेमका तो प्रसंग होता, सविस्तर सांगाल?
नाशिकचे पत्रकार म्हणून आम्ही साधू महंतांची बैठक कव्हर करण्यासाठी येत होतो. साधू महंतांनी आज कुंभमेळ्याच्या संदर्भात या ठिकाणी बैठक आयोजित केली होती. ती बैठक आयोजित केलेली असल्याने आम्ही तातडीनं Trimbakeshwar मधून निघालो आणि 12 वाजता ती बैठक असल्यामुळे ती उशीर झाला होता. ज्यावेळेस आम्ही तिथे पोहोचलो त्यावेळेस रस्त्यामध्ये यांनी गाड्या कर वसुली, प्रवेश कर वसुलीवाल्यांनी आम्हाला अडवलं. आम्ही त्यांना सांगितलं आम्ही पत्रकारितेसाठी आलेलो आहोत, कुंभमेळ्याचे कव्हरेज करण्यासाठी आलो, मात्र त्यांनी आम्हाला जाऊ दिलं नाही आणि आमच्या गाड्या बाहेरच ठेवा असं सांगितलं. त्यावेळेस आम्ही त्यांना त्यावेळेस हे सगळं समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, मात्र ते समजायला तयार नव्हते, उद्धट बोलत होते. त्यावेळेस मी स्वतः त्यांच्या ठेकेदाराशी त्याच्याच फोनवरून बोललो, त्याला समजावून सांगितलं, मात्र तरीही तो ऐकण्यास तयार नव्हता. तो म्हटला मी तुमची गाडी कुठल्याही परिस्थितीत जाऊ देणार नाही आणि त्यावरून भांडणं झाली आणि बोलण्यातून आम्ही त्याला अरे तू समजत नाही, आम्ही पत्रकार आहोत असं होतं. तो म्हटला कसले पत्रकार, त्याला बाहेर निघा असं तसं केल्यामुळे तिथं वाद वाढला आणि किरण ताजने याची गच्ची धरली आणि त्या गच्ची धरण्यातून प्रकार वाढला आणि त्यातून मोठी मारहाण झाली.
अगदी ज्यांना पावती देण्यासाठी नियुक्त केलेलं आहे त्यांच्याकडे काही अधिकृत ओळखपत्र वगैरे आहे का, किंवा त्यांची कुठे नोंदणी वगैरे केलेली आहे का, की त्यांना तसंच फक्त पावती घेण्यासाठी ठेवलंय?
याबद्दल नगर परिषदेचे अधिकारी या पोलीसही याबद्दलचा तपास करताय. त्र्यंबक नगर परिषदेचा गणवेश त्याच्या अंगावर होता आणि तिथं 2 जण होती. या दोघांनीही आम्हाला उद्धटपणे ते बोलले आणि मारहाण केलेली आहे. हातात दगड घेऊन मारहाण करण्यापर्यंतची वेळ आली. त्याचे व्हिडिओ सुद्धा आमच्याकडे आहेत. आणि एकूणच ही गावगुंड अपॉइंट करणं आणि अशा पद्धतीने वसुली करणं, जर एका पत्रकारांना त्र्यंबक नगरीमध्ये प्रवेश करताना असं मारलं जात असेल तर पर्यटकांची काय अवस्था होत असेल हे यावरून आपल्याला समजतंय. आता याबाबतची पोलीस पूर्ण माहिती घेत आहेत, सर्व लोकांचा तपास करतायत, जे जे कॉन्टॅक्टमध्ये नेमलेले आहेत त्या लोकांची सुद्धा आता माहिती घेण्यात येते.
अगदी ही 5 ते 6 जण साधारण मला दिसतात या आपल्या दृश्यांमध्ये, तर ही यांचं साधारण वय काय असावं?
ही सर्व 18 ते 25च्या दरम्यानची ही सर्व मुलं आहेत. पहिल्यांदा 2 ते 3 मुलं या ठिकाणी होती, त्यानंतर पुन्हा काही मुलं बोलवण्यात आली आणि ती सगळी मुलं त्या ठिकाणी आल्यानंतर या मुलांनी अग्रेसिव्हली मारहाण करायला सुरुवात केली. त्या ठिकाणी किरण ताजने हे एकटेच सापडले, कारण मी स्वतः हे भांडण सोडवण्यासाठी म्हणून त्या ठिकाणी गेलो होतो. किरण ताजने पण सोबत होता. मात्र नंतर मी पोलिसांना घ्यावं म्हणून मी एका माणसाबरोबर पोलीस स्टेशनला आलो आणि त्या दरम्यान किरण ताजने यांना प्रचंड मारहाण करण्यात आली. त्यांना आता ICU मध्ये ऍडमिट करण्यात आलेलं आहे. अगदी ब्लिडिंग मोठ्या प्रमाणात त्यांना होत आहे आणि ICU मध्ये त्यांच्यावर आता उपचार सुरू आहे.
अगदी योगेश, आणखी एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे साधारण किती वाजताची ही घटना होती, किती वेळ आता झालेला आहे आणि पोलिसांनी या संदर्भात काय अधिकची माहिती तुम्हाला दिली आहे का, गुन्हा दाखल झालाय का?
आम्ही गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया आता करत आहोत. पोलिसांची तक्रार या ठिकाणी देण्याचं काम चालू आहे. 12-12:30च्या दरम्यान हा सर्व प्रकार घडलेला आहे. आम्ही 11:30 वाजता Trimbakeshwar मधून निघालो होतो. 12 वाजता साधू महंतांची बैठक होती उदासीन आखाड्यामध्ये. 12:15च्या दरम्यान किंवा 12:10च्या दरम्यान आम्ही तिथे पोहोचलो होतो. त्यावेळेस ही सगळ्या घटना घडलेली आहे. त्याचा पूर्ण तपास आता पोलीस करताय. पोलिसांनी तिघांनाही ताब्यात घेतलेला आहे.
अगदी
अजून कोण कोण होतं याचाही तपास केला जातो.
Trimbakeshwar बातमीला चाललो होतो. एंट्री केल्यानंतर तिथं पावतीवाले होते. योगेश सरांनी सांगितलं का प्रेसवाले जाऊ द्या. योगेश सरांची त्याची शिवीगाळ झाली. योगेश सरांना त्यांनी मारलं. आम्ही सोडवासोडवी करायला लागलो. ते शिवीगाळ केली. 4-5 जण आले, मारायला सुरुवात केली. दगडाने मारलं. छत्र्या होत्या हातात, लाकडी दांडा होता एक, तो डोक्यात मारला माझ्या.
तर आपण ही दृश्य पाहतोय कशा पद्धतीने या गाव गुंडांनी मारहाण केलेली आहे, पत्रकारांनाही मारहाण झालेली आहे. Trimbakeshwar मधली ही दृश्य आहेत, गुंडांनी पत्रकारांना मारहाण केली आहे, 3 ते 4 पत्रकार यामध्ये जखमी झालेत.